कथा दीप अमावस्येची. चातुर्मासातील पहिल्या आषाढ महिन्यातील शेवटची तिथी म्हणजे आषाढ अमावस्या. कोणत्याही शुभ कार्याची किंवा कार्यक्रमाची सुरुवात आपण दीप प्रज्वलनाने केली जाते. सत्कर्माचा साथीदार दिवा होत असतो. या दिवशी पूर्वजांचे स्मरण केले जाते, दिवा लावला जातो आणि दानधर्म केले जाते. दीप अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याचेही विशेष महत्त्व आहे. पितरांचे स्मरण. वास्तविक भाद्रपद महिन्याच्या वद्य पक्षात पितरांचे स्मरण करून पिंडदान केले जाते. मात्र आषाढ अमावस्येला काही ठिकाणी पितृतर्पण केले जाते. आपल्या पितरांना तर्पण देऊन पुरणाचा नैवेद्य दाखवतात. पितरांच्या स्मरणार्थ एक दीप प्रज्वलित केला जातो. पितरांना संतुष्ट करण्यासाठी अर्पण करण्याचा विधी म्हणजे पितृतर्पण. अमावस्येला हा विधी केल्याने पितरांना मुक्ती मिळते आणि ते पुढील पिढीला आशीर्वाद देतात असे मानले जाते. दुसरीकडे श्रावणापासून जोरदार पाऊस पडतो. हवा कुंद असल्यामुळे पचनशक्ती कमकुवत झालेली असते. त्यामुळे जड अन्न पचत नाही. तसेच हा काळ माशांच्या प्रजननाचा असतो, म्हणून मासे खाणे टाळले जाते. दीप अमावस्येची कथा अशी आहे की एक आटपाट नगर होते. तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. तिचा रोजचा नेम असे की ती रोज दिवे घासायची, त्यांना तेलवात करायची आणि स्वतः सर्व दिवे प्रज्वलित करायची. दिवांच्या अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवायची. पण एके दिवशी काय झाले, तिने घरातील पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवरती आळ घातला. इकडे उंदरांनी आपल्यावर उगाच आळ घेतला म्हणून तिचा सूड घेण्याचे ठरवले. सर्वांनी मिळून एके रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या दालनात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी मात्र तिची खूप फजिती झाली. सासू आणि दिराने तिची निंदा केली आणि तिला घरातून हाकलून दिले. तिला घरातून घालवल्यानंतर तिचा हा दिवे घासण्याचा नेम खंडित झाला. पुढे कालांतराने दिव्यांच्या अवसेच्या दिवशी राजा शिकारीवरून येत होता. एका झाडाखाली तो मुक्कामाला उतरला. तेव्हा तिथे त्याच्या दृष्टीला एक चमत्कार घडला. आपल्या गावातील सर्व दिवे एका झाडावर येऊन बसलेले त्याला दिसले. ते सर्व एकमेकांशी गप्पा गोष्टी करीत होते. कोणाच्या घरी जेवायला काय केले, कशी पूजा मिळाली वगैरे आपापसात एकमेकांशी चौकशी चालली होती. सर्व दिव्यांनी आपापल्या घरची घडलेली हकीकत सांगितली. शेवटी राजाच्या घरचा दिवा आपली हकीकत सांगू लागला.
बाबांनो, काय सांगू, मी ह्या गावच्या राजाचा घरचा दिवा. दरवर्षी सर्व दिव्यात मी मुख्य असायचो, पण यंदा माझ्यासारखा अभागी दिवा कोणी नसेल. मला फार कष्टात दिवस काढावे लागत आहे. त्याला कारण असे की राजाला एक सून होती. तिने एक दिवस घरातला पदार्थ चोरून खाल्ला व प्रमाद टाळण्यासाठी उंदरांवर आळ टाकला. इकडे उंदरांनी विचार केला की आपल्यावर हा खोटा आळ घातला आहे तेव्हा हिचा सूड घ्यावा, म्हणून त्यांनी रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू आणि दिरांनी तिची निंदा केली व तिला घरातून हाकलून दिलं. म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करते. ती जिथं असेल तिथे खुशाल असो, असं म्हणून त्याने तिला आशीर्वाद दिला. हा सर्व प्रकार राजाने स्वतः ऐकला. आपल्या सुनेचा अपराध आणि हा सर्व घडलेला प्रकार राजाने श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध काहीच नाही अशी त्याची खात्री झाली. त्यानंतर राजा घरी आला आणि त्या दिवशी झालेल्या प्रकाराबाबत चौकशी केली. तेव्हा त्याच्या लक्षात आले की सुनेची काही चूक नाही. म्हणून राजाने तिला मेणा पाठवून माघारी आणले. झाल्या प्रकाराबाबत तिची क्षमा देखील मागितली. साऱ्या घरात आज्ञा दिली की सुनेला कोणी काही म्हणायचे नाही. सुनेनी दिव्यांची पूजा केल्यामुळे तिला दिवा पावला. जसा तिच्यावरील आळ टळला तसा तुमच्या आमच्यावरील आळ टळो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. कथा आवडली असेल तरच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या Marathi Katha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.